नमस्कार, सखी कलेक्शन मराठी या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. उंची घेतलेली आहे पंधरा इंचाची, एक इंच शिलाई मार्जिन, चाळीस इंचाची चेस्ट घ्यायची, चौथा भाग आहे दहा इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर आर्महोल घेतलेली आहे मी सहा इंचाची आणि शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंचाचं. आर्महोलची गोलाई घेतली दीड इंच. आता आपण इथं गळ्याचा आकार टाकून घेऊयात. गळ्याची रुंदी घेतलेली आहे मी सव्वा दोन इंचावर आणि उंची घ्यायची आहे आता आपल्याला साडे अकरा इंचावर. आता हे पूर्ण मार्किंग करून घेऊयात आपण. आता हा बॉक्स आपण आखल्यानंतर इथं आपण पहिले गळ्याला आकार देऊन घेऊयात, गोल आकार. हळूवारपणे इथं आता गोल आकार द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आता आपण इथं आपल्याला जो डिझाईन करायची आहे त्या डिझाईनची आपल्याला आता लाईन करून घ्यायची आहे. दीड दीड इंचावर मार्किंग करून मी आता पूर्ण डॉट मारून घेते. त्यानंतर आता आपल्याला इथं गळ्याचा आकार द्यायचा आहे. आता हे पानशेप दिलेला आहे बघा मी इथे. आता हे पानशेप एक एक आकार झाला. आता अजून एक आपल्याला दुसरा एक आकार टाकायचा आहे. खालच्या साईडला आहे बघा, इथं गोल आकार साईजमध्ये मी परत एक गळ्याला डिझाईन करायची आहे, तो आकार टाकलेला आहे. आता हे जसे आपण आकार टाकलेले आहेत त्यानुसार आता आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. अगदी छोट्याशा काटापासून मी डिझाईन बनवलेली आहे. आता ही गोलाकार साईज आपण पहिले कट करून घेऊयात. त्यानंतर जो पानशेप आपण दिलेला आहे तो कट करून घ्यायचा. त्यानंतर त्याला परत एक त्रिकोणी आकाराची आपण मार्किंग केलेली होती तेही कट करायचे आणि खालचा जो गोल आकार शेप दिलेला आहे तो पहिले कट करून घेऊयात. आता हा भाग आहे वेगवेगळा काढलेला, हे भागात आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. आता हे पूर्ण बाजूला ठेवूयात आपण आणि त्यानंतर आपण डिझाईन बनवायला घेऊयात. आता हे कॅनव्हास पेपर आहे, यावरती मी पहिले थोडासा या डिझाईनला शेप थोडा मोठा देऊन घेते, कारण आपल्याला जॉईंट करायला अर्धा इंच एक्स्ट्रा लागत असतो. आता हे पहिले मी कट करून घेते.
आता हा जशाच तसा कट केलेला आहे मी भाग. आता जो दुसरा भाग कट करायचा आहे तो भाग आपल्याला थोडा एक्स्ट्राचा कट करायचा असतो, कारण तो आपल्याला शिलाईसाठी लागतो अर्धा इंच. आता हे दोन्ही भाग मी वेगवेगळे करून घेतलेत. आता त्यावर जो खालचा भाग आहे कॅनव्हासचा उरलेला त्यामध्ये आता हा गोलाकार साईजचा शेप घेऊन इथेही आपण आता हा कॅनव्हास कट करून घेऊयात. हाही कॅनव्हास आपण तसाच थोडासा एक्स्ट्राचा कट करून घेतलेला आहे. तर इथे मी छान असा शेप तयार करून घेतला. आता हे आपण जॉईंट करून घेऊयात. आता हे खालच्या साईडला मी अस्तर घेतलेला आहे. त्यानंतर हे साडीचे काठ आहेत, साडीचा थोडासा कपडा आहे तो कपडा मी काढून घेतला होता. तर यावरती आपल्याला हा पहिले शेप शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर खालचा जो आहे कपडा कॅनव्हास कट केलेला तो काठांवरती शिवून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे जोडून घेऊयात आपण दोन्ही भाग. आता एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं. त्यानंतर इथेही थोडंसं एक्स्ट्राचं कापड आहे तेही कट करून घ्यायचं. आता दुसरा शेप टाकून घेऊयात आपण. आता इथं उलट करण्यासाठी आपण थोडेसे कट्स दिलेले आहेत. तर दुसरा भाग, तर हा भाग त्याच्या उलट आपल्याला शिवून घ्यायचा, म्हणजे दोन्ही भाग आपल्याला व्यवस्थितरित्या शिवून होतील, एकसारखे होणार नाहीत. आता हे शिवल्यानंतर हाही भाग आपल्याला तसाच कट करून घ्यायचा आहे. अगदी सोपी आहे ही डिझाईन. आता हे दोन्ही भाग आपण सरळ करून घेऊयात. आता इथं काठांवरती मी शिलाई घेत नाही, डायरेक्ट शेवटी शिलाई घेते, कारण हा ग्रीन कलर आहे आणि धागा रेड कलरचा लावलेला आहे आपला. हवं तर तुम्ही याला पायपिंग पण करू शकता किंवा लेस लावून अजून छान फिनिशिंग देऊ शकता. बघा अशा प्रकारे आपला शेप तयार झालेला आहे हा. आता हा दुसरा आपण भाग, हे काठ आहेत छोटेसे, हे काठ मी डबल शिवून घेतलेले आहेत. तर यावरती अस्तर ठेवायचं.
आणि जो भाग आपण दुसरा गोलाकार साईजचा कट केला होता तो भाग इथं ॲडजस्ट करून शिवून घ्यायचा. आता इथे आपण गळ्याकडची साईज पहिले शिवून घेतलेली आहे बघा, आणि साईडचा भाग आपण तसा सोडून कपडा कट करून घेणार आहोत. हा एक भाग तयार झाला आहे. आता दुसरा उरलेल्या काठांमध्ये दुसरा भाग तयार करून घेऊयात आपण. हा उलट भाग ठेवलेला आहे आणि तसाच जोडून घ्यायचा, म्हणजे दोन्ही वेगवेगळे भाग तयार होतील. त्या यालाही आपण छोटे छोटे कट लावून घेऊयात, म्हणजे उलट करायला सोपं जाईल. बघा, हा सरळ भाग तयार झालेला आहे. तर यावरतून एक शिलाई घ्यायची, म्हणजे फिनिशिंग छान येते. तर दुसरी बाजू तशाच प्रकारे शिवून घ्यायची. आणि आता हे आता हा पाठीमागचा भाग एक्स्ट्राचा कट झालेला आहे उरलेला, तो पूर्ण जोडून घ्यायचा. पाठीची पट्टी आणि पाठीचे टक्स टाकून तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तो आपण जोडलेले जे भाग आहेत ते आपल्याला याला जोडून घ्यायचे आहेत. आता इथे मी कोणतं कॅनव्हास वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. हे बघा, आता हे हे भाग आपण आता एकमेकावर ठेवून पहिले पाहून घेऊयात व्यवस्थित बसतात का. दुसरी बाजू आपल्याला अशाच प्रकारे जोडायची आहे.
बघा इथे मी आता पिना लावून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या आणि भाग एकसारखे ठेवून जोडून घेतलेले आहेत. आता मी मध्यभागापासून सुरुवात करते जोडायला, म्हणजे दोन्ही भाग एकसारखे जोडले जातील. एकदम हळूवार मशीन आपल्याला घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे. यावरती पिन काढून घ्यायची. आता इथं आपण जशी दीड इंचाची मार्किंग केली होती त्यानुसार शिलाई मारून घ्यायची. आता दुसरी बाजू जोडून घेऊयात आपण. ही बाजू तशीच आता मध्यभागापासून शिवून घेऊयात. बरोबर एकमेकावर ठेवून हळूवार मशीन घेऊन आता हे आपल्याला भाग जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा आतला भाग राहिलेला आहे जोडायचा, यावरतून एक शिलाई घ्यायची. आता पाठीचे टक्स आणि पाठीची पट्टी जोडून घ्यायची. त्यानंतर आता फिनिशिंग देण्यासाठी ही लेस लावून घ्यायची आहे आपल्याला.
इथं दोन शिलाई मारून घ्यायच्या.
बघा सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. धन्यवाद.